नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. उन्हाळा आणि हिवाळा या दोन ऋतूंपेक्षा लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी पावसाळा हा ऋतू थोडा जास्त त्रासदायक ठरतो. बाहेर जे काही दूषित झालेलं वातावरण असतं किंवा दूषित झालेली हवा आहे, जी अस्वच्छता आहे किंवा आणखी ज्या काही वेगवेगळ्या रोगराई पसरतात, तर यामुळे लहान मुलं हे खूप लवकर आजारी पडतात, कारण मुलांची इम्युनिटी ही ऑलरेडी कमी असते आणि अशा दरम्यान पालकांची चिंता मात्र थोडी जास्तच वाढते. आणि या वर्षी म्हणायचं झालं तर पंधरा दिवस अगोदरच पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे पालक थोडे जास्त चिंतित आहेत. पण लक्षात घ्या, काही गोष्टी, काही टिप्स जर तुम्ही अगदी सुरुवातीपासून फॉलो करत असाल, काही उपाय तुम्ही रेग्युलरली करत असाल तर लहान बाळांना किंवा लहान मुलांना पावसाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही अगदी सुदृढ आणि निरोगी ठेवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पावसाळ्याच्या दरम्यान लहान बाळाची किंवा लहान मुलांची तुम्ही काळजी कशी घ्यायला हवी, कोणत्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्या गोष्टी बाळाला या दूषित वातावरणामध्ये सुद्धा निरोगी ठेवायला मदत करतील. सो जर तुमच्या घरातील लहान बाळ असेल तर आजचा हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाहेरचं वातावरण जे आहे हे मिश्र वातावरण असतं. म्हणजे जेव्हा ढग दाटून येतात तर त्यावेळी हवेमधला दमटपणा वाढतो किंवा थोडासा घाम यायला लागतो, वातावरण थोडंसं गरम असतं. या व्यतिरिक्त जेव्हा थोडासा पाऊस पडून जातो त्यानंतर मात्र थंड हवा वाहू लागते आणि असा जो काही हवेमधला बदल आहे, टेम्परेचर, तापमानामधला बदल आहे, हा मात्र लहान मुलांना, लहान बाळांना सहन होत नाही आणि अशा वेळी बाळांना सर्दी, कफ, खोकला किंवा ताप येणं या सगळ्या गोष्टी पटकन होऊ शकतात. या दरम्यान तुम्हाला मुलांची इम्युनिटी तर बूस्ट करण्यासाठी प्रयत्न करायचेच आहेत, परंतु त्याचबरोबर काही छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही फॉलो करत असाल तर मुलांना या बदलत्या वातावरणाचा किंवा दूषित हवेचा अजिबात परिणाम होणार नाही. यामध्ये सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाहेरचं वातावरण ज्या पद्धतीचं आहे त्या पद्धतीने तुम्हाला मुलांना कपडे घालणं हे गरजेचं आहे. जेव्हा बाहेर थोडंसं दमट वातावरण असतं, गरम होत असतं, तर त्यावेळी तुम्हाला सैलसर आणि कॉटनचे सुती ब्रिदेबलचे कपडे आहेत जे घाम शोषून घेतील किंवा त्वचेला एक प्रकारचा थंडावा देतील अशा पद्धतीचे कपडे हे जरूर घालायचे आहेत, परंतु हे कपडे तुम्हाला अंगभर घालणं हे गरजेचं आहे. या व्यतिरिक्त हवा जेव्हा थंड चालू होते किंवा थोडासा पाऊस पडून गेल्यानंतर जी मोकळी हवा किंवा वारं वाहतं तर त्यावेळी मात्र तुम्हाला बाळाला एक दोन लेअर एक्स्ट्रा घालणं किंवा थोडेसे उलनचे कपडे हे घालणं गरजेचं आहे. याशिवाय घराचं जे टेम्परेचर आहे हे सुद्धा तुम्हाला मेंटेन करणं गरजेचं आहे. हे जे काही बाहेरचं बदलतं तापमान आहे हे डायरेक्टली मुलांना जर नाही लागलं किंवा त्याच्याशी मुलांचा जर कॉन्टॅक्ट नाही आला तर त्यावेळी मूल हे आजारी पडणार नाही. आणि दिवसातून तुम्हाला कमीत कमी तीन ते चार वेळा बाळाचे कपडे बदलणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. शिवाय पावसाळ्याच्या दिवसामध्ये कपडे हे व्यवस्थित सुकत नाहीत. अशा दरम्यान शक्यतो जे काही पॅन्टच्या इलास्टिक्स आहेत किंवा जिथे जाड भाग असतो तर तो व्यवस्थित सुकला आहे का नाही हे तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. आणि मी तर नेहमी हे रेकमेंड करेन की पावसाळ्याच्या दिवसामध्ये मुलांना जे तुम्ही कपडे घालता तर ते इस्त्री करून घालत असाल तर ते बाळासाठी जास्त फायद्याचे ठरतील. जनरली लहान मुलं खात असताना किंवा दूध पित असताना बाळाच्या गळ्याच्या शेजारचा जो काही ड्रेसचा भाग आहे किंवा हाताच्या स्लीव्हचा जो काही भाग आहे हा थोडासा ओलसर होतो आणि अशा ओल्या कपड्यामध्ये जर तुम्ही मुलांना खूप जास्त वेळ ठेवत असाल तर मुलं हे आजारी लवकर पडतात, शिवाय इन्फेक्शनचे चान्सेस सुद्धा वाढण्याची शक्यता असते. तर या गोष्टी सुद्धा तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. बाळ जेव्हा सू करतो, शी करतो किंवा ओलं डायपर असेल किंवा डर्टी डायपर आहे तर हे तुम्हाला पटकन चेंज करणं गरजेचं आहे, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये बाळाच्या नॅपी एरियामध्ये खूप जास्त रॅशेस होण्याचे चान्सेस असतात आणि म्हणूनच वेळेमध्ये जर तुम्ही रेग्युलरली बाळाला काही काळ डायपर फ्री दिला तर हे रॅशेस येण्याचे चान्सेस कमी होतात. शिवाय नेहमी तुम्हाला डायपर चेंज करत असताना त्या जागेवरती तुम्हाला एकतर कोकोनट ऑइल किंवा नॅपी रॅश क्रीम हे लावणं आवश्यक आहे. जरी बाळाला रॅश नसेल तरी सुद्धा रेग्युलरली तुम्हाला या गोष्टींचा वापर जरूर करायचा आहे, जेणेकरून भविष्यामध्ये बाळाला अशी रॅश येणार नाही किंवा त्याचा त्रास हा जास्त होणार नाही. जर तुम्ही ही या गोष्टीची काळजी घेतली तर मुलांना सर्दी, कफ, खोकला होण्याचे जे चान्सेस आहेत हे जवळजवळ पन्नास टक्क्यांनी कमी होतात. दुसरी गोष्ट म्हणजे जरी बाहेर पाऊस चालू असला, जरी थंड हवा असली तरी सुद्धा तुम्हाला रेग्युलरली मुलांना आंघोळ घालणं हे गरजेचं आहे, कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये हवेमधला जो दूषितपणा आहे, दमटपणा आहे किंवा एक प्रकारचे जे हवेमध्ये थोडेसे व्हायरसेस, बॅक्टेरियाचं प्रमाण वाढलेलं असतं, या कारणामुळे थोडी जरी अस्वच्छता असेल तरी मुलांना लगेचच इन्फेक्शन होणं, रॅशेस होणं, पुरळ येणं, नायटे चट्टे उठणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. त्वचेचे विकार थोडेसे वाढण्याची शक्यता असते. म्हणून एक प्रॉपर स्वच्छता मेंटेन करण्यासाठी रेग्युलरली तुम्हाला बाळाला आंघोळ ही जरूर घालायची आहे. परंतु हे आंघोळ घालत असताना खूप जास्त गरम किंवा थंड पाण्याचा वापर करायचा नाही. नेहमी बाळाच्या आंघोळीचं पाणी हे कोमट असायला हवं. शिवाय आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला लगेचच बाळाचं जे शरीर आहे हे एखाद्या स्वच्छ टॉवेलनी कोरडं करायचं आहे आणि दहा मिनिटाच्या आत तुम्हाला बाळाला छान असं एखादं मॉइश्चरायझर लावायचं आहे. जेव्हा तुम्ही बाळाच्या स्किनवरती मॉइश्चरायझर अप्लाय करता तर त्यावेळी स्किनला एक प्रकारचं प्रोटेक्शन मिळतं, जो कोरडेपणा आलेला आहे हा कमी व्हायला मदत होते आणि इन्फेक्शन किंवा रॅशेसचे चान्सेस सुद्धा खूप कमी प्रमाणामध्ये बाळाला होण्याची शक्यता असते. आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला लगेचच बाळाला फॅन पुढे किंवा हीटर पुढे अजिबात बसू द्यायचं नाही. असं केल्यामुळे काय होतं की बॉडीचं जे टेम्परेचर आहे हे अचानकपणे बदलतं, जे बाळाच्या शरीराला सहन होत नाही आणि त्या कारणामुळे बाळाला सर्दी, कफ, खोकला होण्याचे चान्सेस सुद्धा वाढू शकतात. आंघोळ झाल्यानंतर सुद्धा किमान अर्धा ते पाऊण तास तुम्हाला बाळाला थंड हवा किंवा मोकळी हवा अजिबात लागू द्यायची नाही.
आता आहाराच्या बाबतीमध्ये म्हणाल तर जे बाळ सहा महिन्यापेक्षा लहान आहे अशा बाळासाठी एक नैसर्गिक टॉनिक कोणतं असेल की जे बाळाची इम्युनिटी बूस्ट करेल तर ते आहे आईचं दूध. त्यामुळे बाळाला थोड्या थोड्या वेळाने पोटभर असं आईचं दूध मिळणं हे गरजेचं आहे. बाळाला हे दूध पौष्टिक मिळावं, पुरेसं मिळावं यासाठी आईने सुद्धा तिच्या आहारामध्ये इम्युनिटी बूस्ट करणारे जे काही आपले इंडियन किचन मधले मसाले आहेत, वनौषधी आहेत यांचा समावेश आहारामध्ये जरूर करायचा आहे. बाहेरचं जे जंक फूड आहे हे तुम्हाला टोटली टाळणं गरजेचं आहे. ज्या मुलांनी वरचा आहार सुरू केलेला आहे अशा मुलांना तुम्हाला घरामध्ये बनलेला ताजा सकस पौष्टिक असा आहार द्यायचा आहे. एकदा बनवून ठेवलेला आहार तुम्ही चार तासांच्या आतमध्ये बाळाला देऊ शकता, कारण पावसाळ्यामध्ये बुरशीजन्य कीटक किंवा घटकांची जी काही वाढ आहे ही खूप जास्त होते आणि अशा वेळी खूप जास्त वेळ उघडा ठेवलेले किंवा खूप जास्त वेळापूर्वी बनवलेले अन्नपदार्थ जर मुलांच्या आहारामध्ये येत असतील तर मुलांना पटकन इन्फेक्शन होतं, कारण या दरम्यान मुलांचं डायजेशन सुद्धा म्हणावं तेवढं मॅच्युअर झालेलं नसतं. या दरम्यान थोडेसे गरम किंवा पचायला हलके असणारे असे पदार्थ तुम्हाला मुलांना जरूर द्यायचे आहेत. सूपचे वेगवेगळे प्रकार तुम्ही बाळाला देऊ शकता. जे पदार्थ थोडीशी गरमाहट देतात, इम्युनिटी बूस्ट करतात असे पदार्थ तुम्हाला बाळाला देणं गरजेचं आहे. ज्यामध्ये तुम्ही तुळशीचा काढा म्हणा किंवा आपल्या वनौषधीचा वेगवेगळा काढा देऊ शकता, मध वगैरे देऊ शकता, हळदीचं दूध बाळाला देऊ शकता की ज्यामुळे बाळाची इम्युनिटी बूस्ट व्हायला मदत होईल. जर बाळ व्यवस्थितरित्या खात असेल आणि बाळाला योग्य ते पदार्थ मिळत असतील तर बाळाचे आजारी पडण्याचे चान्सेस हे कैक पटीने कमी होतात. पावसाळ्यामध्ये मुलं आजारी पडण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण असतं ते म्हणजे हवेमधला दूषितपणा किंवा जे काही डासांचं, माशांचं, किड्यांचं जे प्रमाण वाढतं तर त्यामुळे मुलं हे आजारी पडतात. जेव्हा मुलांना परत परत डास चावतात तर त्यावेळी डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार उद्भवतात की जे बाळासाठी खूप जास्त त्रासदायक ठरतात. असे डास मुलांना जाऊ चावू नये यासाठी तुम्हाला मॉस्किटो नेटचा वापर करायचा आहे किंवा फॅब्रिक रोल ऑन तुम्ही वापरू शकता की जेणेकरून बाळाला हे डास चावणार नाहीत आणि त्याचा त्रास भविष्यामध्ये जास्त होणार नाही. याशिवाय घराच्या आसपास जर कुठे साठलेलं पाणी असेल किंवा तुम्ही घरामध्ये फुलझाडं किंवा आणखी खूप वेगवेगळे अशी झाडं लावलेली असतील तर त्यावेळी सुद्धा डास हे खूप जास्त प्रमाणामध्ये येतात, तर त्याची योग्य ती काळजी घ्यायची आहे. आसपासचा परिसर हा तुम्हाला स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्ही घरामध्ये धूप लावू शकता किंवा कडुलिंबाची पाना पानांचा धूप करू शकता की ज्या कारणामुळे हवाही निर्जंतुक होईल आणि हे डास, माशा, किडे यांचं प्रमाणही कमी व्हायला मदत होईल. या वेळेमध्ये तुम्ही मुलांना सुद्धा फुल कपडे घालणं, सैलसर कपडे घालणं हे गरजेचं आहे. सगळ्यात शेवटची आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे पावसाळ्याच्या दरम्यान तुम्हाला तुमच्या मुलांचं जे पेंडिंग राहिलेलं वॅक्सिनेशन आहे, लसीकरण आहे हे पूर्ण करणं गरजेचं आहे. जर गेल्या सहा महिन्यामध्ये तुम्ही बाळाला इन्फ्लुएन्झा वॅक्सिन दिलं नसेल तर ते तुम्हाला देऊन घ्यायचं आहे, ज्यामुळे मुलांची इम्युनिटी बूस्ट होईल आणि हे जे काही छोटे मोठे व्हायरल इन्फेक्शन्स आहेत हे मुलांना होणार नाही. लक्षात घ्या, ऋतू कोणताही असू द्या, पालक जर जागरूक असतील तर ते मूल नेहमीच सुदृढ आणि निरोगी राहायला मदत होते. तर या काही गोष्टी होत्या ज्या गोष्टी पालक म्हणून तुम्ही या पावसाळ्यामध्ये फॉलो करणं गरजेचं आहे. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.